भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा दुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मासिक नव्य हवन कार्य बाबांचे सेवक दुर्योधनजी भूतमांगे यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. त्या प्रित्यर्थ एका भगवद्गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. त्यामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा धुमदेजी सुद्धा उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आहे धुमदेजी टुपरेकर आईसुद्धा उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच मंडळांतर्गत मार्गदर्शक नरहरजी व्यंकटकर, माझे सुद्धा मार्गदर्शक नरहरजी व्यंकटकर यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच मार्गदर्शक घोगरे काकाजी आणि संपूर्ण मंच, सेवक सेवकिनी, बाळ गोपाळ सर्वांना माझा नमस्कार. पा ह्या मार्गात येण्याच्या आधी मी सुद्धा एक दुःखीच होतो. दुःखी म्हणजे दारूचे व्यसन होते आणि माझ्या घरवालीच्या अंगात भूतबाधेचा त्रास होता. तर माझ्याच माझ्याबरोबर एक एका सेवकाच्या माध्यमातून मला हे मार्गाची रूपरेषा कळली. तर तो सेवक पारडीला राहत होता, सोनेगावचा सेवक पारडीला राहत होता. तो आणि मी दोघंही जण दारू पिणारे माणसं. तर त्याचा भाजीपाल्याचा धंदा होता आणि मी आपल्या शेतीतला माल नेऊन नागपूरला विकला की अर्धा पाव दारू दोघं मिळून एक पाव दारू आम्ही दोघंजणं पेत होतो. तर पेता पेता माझ्या मोठ्या मुलीचं लग्न जुळलं. तर त्याच्यानंतर तो सेवक मी त्याला साक्षीगणला बोलावलं. तो आला आणि आल्याच्या नंतर मी दोन दिवस राहिलो आणि आपला घेऊन माल घेऊन गेलो. पार्टीच्या बाजारात गेलो, त्यांनी माल घेतला आणि भाऊ म्हटलं चाल. तर त्यांनी सांगितलं, भाऊ म्हणे मी पंधरा दिवस झाले म्हणे मी मार्गाशी जुळलो. तर पहा त्याची भट्टीतून सायकल चोरी गेली. त्याच्यानंतर त्यांनी घरी आला आणि पत्नीला म्हटलं की आपण मार्गाशी जोडू. तर तो जोडल्याच्या नंतर मला त्यांनी पंधरा दिवसाच्या नंतर सांगितलं आणि ज्या त्यानं मला सांगितलं एक घंटा तो माझ्याजवळ बसला, मी पण बसलो आणि जेवढे रुपयाचे मला त्या दिवशी पैसे मालाचे झाले त्या दिवशी मी दिवसभर दारू पेलो आणि.
ना बैलाकडे गेलो घरी आल्यावर ना कुठंच. आणि संध्याकाळी मला झोपून उठायची सुद्धा सोय नव्हती. तर मोठी मुलगी म्हणते, दाजी जेवण करा, जेवण करा. बाई म्हटलं आपण उद्या मार्गाशी जुडू. तर मला पोरीनं म्हटलं की का जी म्हणते एवढी दारू पिऊन घेतली, तुम्हाला सोय नाही चालाची आणि तुम्ही मार्गाच्या गोष्टी करता म्हणते. बाई म्हटलं तू हो म्हण का नाही म्हण, मला उद्या मार्गाशी जुळायचं आहे म्हणजे जुळायचं. तर ठीक आहे म्हणते, तुम्ही जेवण तर करा थोडंसं. म्हणलं मी आज जेवू शकत नाही. पा तसंच मी आराम केला आणि भगवंताले पा शब्द फक्त मी मार्गाशी जुळून म्हटलं एवढ्यासाठी माझा शब्द भगवंतानी पकडला. तर मला बरोबर तेवढंही दारू पिऊन होतो तर मला पाच वाजता जाग आला. पाच वाजता जाग आला, सर्वांना उठवलं, आम्ही चौघजणं जाणार. तर माझ्याजवळ गाडी होती एकच, तर पोराले म्हटलं जा बरं त्या पुतण्याकडून गाडी आण. पण माझ्या गावात सेवक होते पुष्कळ, पण मी एकाही सेवकाला विचार न विचारता मी पारडीला गेलो, चोपकर काकाजीकडून तिथं गेलो. तर चोपकर काकाजी म्हणते एक पक्कीचा सेवक पाहिजे. मग तिथं भाजीपालेवाले मानकर जी आहे त्यांना पकडलं मी आणि तिथून कार्य चालू केले. तर पहा ज्या दिस तर त्यानं मला विचारलं, बापू म्हणते या मार्गात कशासाठी जुळत आहे? काकाजी म्हटलं मला दारूचे व्यसन आहे, माझ्या पत्नीला भूतबाध्याचा त्रास आहे आणि म्हटलं घरचे कप कप पॅन्टातले पैसेसुद्धा जातात, चुलीवर भात जरी मांडला तर तो भात गण कितीक बी डगर मांडा तरी तो उतू जातो. तर ठीक आहे बापू म्हणते, दारू पिऊन तू इथं वाशीची येऊन राहिली म्हणते. काकाजी म्हणलं मी दिवसभर काल दारू पिलो, आज अजून प्यायची असेल तर पिऊन घ्या म्हणते. म्हणलं नाही काकाजी आता मी ना दारू सोडली. खरंच का म्हणते? म्हणलं हो खरंच. तर पहा त्यांनी मला तीन दिवसा तीन दिवसाचे साधे कार्य दिले साफसफाईचे. तर मला त्या साध्या कार्यातच मी अगरबत्ती लावली तर मला असं त्या घरी वाटलं की खरंच माझ्या घरी आज दिवाळीचा सण आला. म्हणजे भगवंत आपण मग मीनं फक्त साधे कार्य चालू केले. तीन सात अकराचे असे कार्य करत गेलो, मला आराम पडत गेला आणि त्यागामध्ये सुद्धा मग नंतर मला माझे दोन मार्गदर्शक बदलले, चोपकर काकाजी आणि कातुरे साहेब. त्याच्यानंतर माझ्या गावात नरहरी साहेब मार्गदर्शक बनले, तिथून त्यांच्या आजचा माझा त्याग आहे. तर त्यागाच्या कार्यामध्ये भगवंत परीक्षा घेते, कुठेही घेणार आहे. आपण इथं जरी बसलो तरी इथं आपली परीक्षा भगवंत घेणार आहे. पण त्या परीक्षेत जरी माणूस पास झाला तर भगवंत खरंच त्याला काही हे करते. तर पहा त्यागाच्या कार्यामध्ये मला वीस वीस दिवसपर्यंत मी कार्य केले. कार्य केल्याच्या नंतर एकवीसव्या दिवशी माझ्या पाठीमागच्या दरवाजातून साप आला.
साप छोटासाच होता, आला तर विनंती आपण करतो त्या ठिकाणी जाऊन उभा राहिला. उभा राहिला म्हणलं असं का झालं बा, आपल्यातून कोणती चूक घडली? तर मी मार्गदर्शक साहेबाला फोन केला आणि मी चर्चा बैठकमध्ये जात राहतो, तर मला काही काही सेवकाचे अनुभव थोडेसे माहिती होते. त्या कारणात मी मार्गदर्शक साहेबाला फोन केला. मार्गदर्शक साहेब म्हणलं असं असं झालं, ठीक आहे म्हणते, तुम्ही प्रणाम जयघोष करा, चालला जाईल. तर पहा मी तसंच प्रणाम जयघोष केला आणि तो साप चालला गेला. त्याच्यानंतर अजून पस्तीस हो पस्तीस छत्तीस दिवस झाले सण, तर अजून पुन्हा अजून सामन्याच्या दारातून आला. सामन्याच्या दारातून आला तर एक बाज आडवी होती, त्या बाजेच्या आडपं जाऊन तो थांबला. त्याच्यानंतर मी मार्गदर्शक साहेबाला मी फोन केला, त्यांनी सांगितलं काका म्हणे काहीच करू नका, फक्त तुम्ही प्रणाम करा आणि चिंधे वगैरे जाळून टाका. तर तो तेव्हा बी मी तसंच केलं. त्याच्यानंतर तो साप निघून गेला आणि माझे त्यागाचे कार्य पण चांगले पा चांगले पार पडले, नवे हवन पण चांगले चांगले पार पडले. आणि आता पहा मी मार्गाशी जुळलो तर माझा मुलगा आज भवनाच्या ग्रुपमध्ये आहे आणि त्याला पण अशीच वळण आहे की तो सेवक संमेलन बालाघाटपर्यंत जातो. त्याला म्हणलं बापू हे तुझी गाडी आहे आणि तुझं काम. तर पहा आज म्हणजे मी तर सुधारलो पण माझा मुलगासुद्धा सुधारला.
फक्त भगवंताला एवढंच मागतो की माझ्या पोराला चांगल्या चांगली सद्बुद्धी द्या. सर्वांना माझा नमस्कार.